पुण्याच्या हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीमध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झालेला होता. त्यामुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली. मात्र ही आग त्याच गाडीवर चालक म्हणून काम करणाऱ्या जनार्दन हंबर्डीकर यानं लावल्याचं आता स्पष्ट झालंय. दिवाळीला पगार दिला नाही असा कंपनीवर आरोप करत त्यानं हे टोकाचं पाऊल उचललंय. बघूया.
पिंपरी चिंचवडच्या हिंजवडीत मिनी बसला लागलेली आग अपघात नसून घातपात असल्याची धक्कादायक बाब समोर आली. व्युमो ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांसोबतच्या क्षुल्लक वादाच्या रागातून ड्रायव्हरनं चक्क मिनी बसच पेटवून दिली. कर्मचाऱ्यांनी दिलेल्या त्रासाचा बदला घेण्यासाठी बस पेटवल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. आरोपीनं कंपनीतून आदल्या दिवशी बेन्झिन नावाचं केमिकल गाडीत आणून ठेवलं. तसंच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही त्यानं गाडीत ठेवल्या. त्यामुळेच आग लागल्यानंतर काही क्षणातच संपूर्ण बसनं पेट घेतला. कंपनीनं दिवाळीला पगार कापला होता, शिवाय कमी दर्जाची आणि मजुराची कामही दिली जात होती. त्यामुळेच टोकाचं पाऊल उचलल्याची कबुली ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकर यानं दिली आहे.
नाही, अद्याप तरी आमच्याकडे एक लिटर अ, संदर्भातली माहिती आहे. जर यामध्ये जास्त बेन्झिनचा वापर झाला असेल तर त्या बाबतीत आम्ही अधिक तपास करून त्यानुसार कारवाई करतो.
जनार्दनचा हा दावा कंपनीचे मालक नितेश शाह यांनी फेटाळून लावलाय. जनार्दनचा पगार कधीच कंपनीनं कापला नसल्याचा दावा व्युमो ग्राफिक्स कंपनीनं केलाय.
उसका कुछ भी सैलरी पेंडिंग नहीं है. हमने अ, उसको टाइम टू टाइम उसको पूरा सैलरी दिया है. उसका बिल्कुल सैलरी पेंडिंग ठीक है.
कंपनीतल्या कर्मचाऱ्यांमध्ये किरकोळ वाद होतच असतात, पण या किरकोळ वादातून चक्क दहा कर्मचाऱ्यांना जाळून मारण्याएवढं टोकाचं पाऊल जनार्दननं उचललं. हे सैतानी कारस्थान करण्यासाठी त्याला आणखी कुणी मदत केली का याचा शोध घेण्याची गरज निर्माण झाली आहे. कैलासपुरी, Zee चोवीस तास, पिंपरी चिंचवड.